शिक्षकेतर पदभरतीच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविलेलं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे 24 सप्टेंबर 2025चे एक महत्त्वाचे पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी विनम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षकेतर पदभरतीच्या संदर्भात. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उक्त विषयाबाबत आपल्या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की राज्यातील खाजगी शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवेत असताना निधन झाल्यानंतर त्यांच्या वारसांना नोकरी देणेबाबत संदर्भीय क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये धोरण विहित केले आहे. या संदर्भात माननीय उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल जनहित याचिका क्रमांक 4219/2018 प्रकरणी माननीय न्यायालयाने दिनांक 11/8/2021 रोजी आदेश पारित केले आहेत. यामध्ये माननीय न्यायालयाने anukampa तत्वावर नियुक्ती देणे ही मानवतेच्या दृष्टिकोनातून करण्यात आलेली कृती असून शिक्षणाधिकारी यांच्याकडून शासन निर्णयाचा चुकीचा अर्थ लावून प्रस्ताव नाकारले जात असल्याचे नमूद केले आहे. वास्तविक anukampa तत्वावर नियुक्ती द्यावयाचे पद हे मूळतः मंजूर असते. केवळ त्या पदावर या तत्वाअंतर्गत नियुक्ती करावयाची असल्यामुळे ही नवीन पदभरती नसते किंवा ही नवीन पदनिर्मिती देखील नसते, असेही निरीक्षण माननीय न्यायालयाने नमूद केले आहे. त्यामुळे या नियुक्तीवर कोणत्याही पदभरती बंदीचा वा आकृतिबंध निश्चित नसल्याचा प्रभाव पडत नाही, असे मत माननीय उच्च न्यायालयाने नमूद केले आहे. तसेच यापुढे अशा प्रकारे anukampa तत्वावर नियुक्ती नाकारल्याविरुद्ध याचिका माननीय न्यायालयासमोर दाखल झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कडक कारवाई तसेच माननीय न्यायालयाचा अवमान प्रकरणी कारवाई करण्याचे संकेतही माननीय न्यायालयाने दिले आहेत.
त्या अनुषंगाने राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या anukampa नियुक्तीबाबतच्या प्रस्तावावर निर्णय घेताना संदर्भीय क्रमांक 3 येथील शासन पत्रान्वये anukampa तत्वावर नियुक्ती द्यावयाचे पद हे यापूर्वीच मंजूर पद असल्याने व anukampa तत्वावरील पदभरती ही नवीन भरती नसल्याने तसेच anukampa तत्वावर नियुक्ती देण्याच्या प्रस्तावावर कार्यवाही करताना पदभरती बंदी व आकृतीबंध निश्चित नसल्याच्या कारणास्तव प्रस्ताव अमान्य न करता त्यावर गुणवत्तेनुसार कार्यवाही करण्याबाबतच्या सूचना सर्व संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांना देण्यात आलेल्या आहेत. संदर्भीय क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीस देण्यात आलेल्या मान्यतेस अनुसरून सन 2024-2025ची संच मान्यता पूर्ण झाल्यावर रिक्त पदांचा आढावा घेऊन अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन पूर्ण झाल्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबत निर्णय घेतला जाईल, तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षकेतर भरती करण्यात येऊ नये असे आपण आपल्या स्तरावरून सर्व संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांना कळविले आहे. यामध्ये anukampa तत्वावरील भरतीबाबतचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. सदरची बाब माननीय न्यायालयाच्या उक्त संदर्भीय क्रमांक 1 येथील आदेशाचा अवमान ठरू शकते. यास्तव माननीय न्यायालयाने नोंदविलेले निरीक्षण व त्यानुसार दिनांक 14/9/2022 अनुसार दिलेल्या सूचना विचारात घेता anukampa तत्वावरील पदे ही मंजूर पायाभूत पदे असल्याने आपल्या संदर्भीय क्रमांक 5 अन्वये निर्गमित सूचनांमधून anukampa तत्वावरील नियुक्तीस वगळण्यात येऊन anukampa तत्वावरील भरती प्रक्रिया तातडीने राबविण्याबाबतच्या सूचना सर्व संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांना तातडीने आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात ही विनंती असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. anukampa तत्वावरील भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.